श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना खूप लोकांची अशी मतं असतात की स्वामींची सेवा करताना कोणतीही अडचणी, दुःख, संकटे आली नाही पाहिजेत. परंतु असं कधीच नसतं, कारण ईश्वर ईश्वराची भक्ती करत असताना ईश्वर हे प्रत्येक वेळी फळ देत तर असतातच, कारण कर्माचा हिशोब हा घेतला जात असतो. जेवढे तुमचे चांगले कर्म असेल तेवढेच त्याचा हिशोब देखील, त्याचे फळ देखील तेवढेच चांगले भेटणार आहे. परंतु जे काही भोग आहेत ते भोग भोगावेच लागतात, कारण भोग या शब्दावरती कोणत्याही प्रकारे तुम्ही भक्ती करा किंवा करू नका, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे काहीही केलं जात नाही. ईश्वराची भक्ती करत असताना ईश्वराची साथ जर तुम्हाला मिळाली तर त्याचबरोबर प्रामाणिकपणे कर्म करणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. ईश्वराची साथ भेटल्यानंतर तुमच्या भोगाची तीव्रता ही कमी होत असते, परंतु भोगातून सुटका मात्र कधीच होत नसते. कारण जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं आणि जर तुम्ही ईश्वराची भक्ती करत असाल, स्वामींची भक्ती करत असाल आणि तुम्ही केलेली भक्ती ही स्वामींजवळ पोहोचलेली असेल तेव्हा मात्र जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यावर निभावलं. खूप लोकांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल की या गोष्टीचा म्हणजे की इथे आम्हाला खूप त्रास होणार होता, परंतु कदाचित आमचे जे ईश्वर आम्ही ईश्वराची भक्ती करतो त्याच्यामुळेच आम्हाला थोडासा त्रास झाला म्हणजे, परंतु भोग हे भोगावेच लागत असतात. कारण जेव्हा एखादं एखाद्याचा पाय जाणार असतो एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये, परंतु बोट जातं म्हणजे तिथेच ईश्वराची भक्ती करत असताना खूप मोठ्या नुकसान होणार होतं, पण थोडक्यावर निभावलं. आणि इथे असते ती ईश्वराची भक्ती केल्याचं फळ, कारण ईश्वर आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नसतात. स्वामी हे नेहमी म्हणतात की तुम्हाला तुमच्या कर्माचा हिशोब हा घेतला जाणार आहे, परंतु तुम्ही केलेले कर्माची फळं ही स्वतःची स्वतःच भोगून संपवायची असतात. परंतु ईश्वराच्या चरणी असल्यानंतर तीव्रता मात्र कमीही नक्कीच होत असते. त्यामुळे तुम्ही जे काही कर्म कराल त्याचा हिशोब हा नक्कीच घेतला जात असतो.
तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की जसे कर्म तसे फळ हे भेटले भेटतच असते. त्यामुळे जसे तुम्हीच विचार करा की ईश्वराची भक्ती केल्याची तुमची देखील कधीच वाया जाणार नाही. आणि स्वामींची भक्ती करत असताना स्वामी पावलोपावली अनुभव तर देतच हे असतातच, कारण स्वामींच्या भक्तीमध्ये अनुभव, प्रचिती, चमत्कार हे नक्कीच होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुणे येथील राहणाऱ्या आहेत आणि त्या ताईंचं नाव हे वैशाली आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत, चला तर ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा?
हा.
नाव सांगायचंय का ताई?
मी पुण्यातील आहे, वैशाली.
बरं बरं चालेल.
हं.
किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला, कसे आला?
अं, मी पण इथं पुण्यात राहायला आल्यापासून म्हणजे सासूबाईंनी सांगितलं होतं ना, गुरुवार गुरुवार पकडा असंच म्हणून, त्यांना होत नव्हतं म्हणून दुसरे उपवास वाढले ना, म्हणून मला गुरुवार पकडायला सांगितलं होतं त्यांनी.
हां हां हां
मग मी पकडले गुरुवार. मला असंच एक असं माणूस फिर असे येतात ना, केशरी वस्त्र घालून लोक फिरतात ते.
हां हां भगवी कपडेवाले. हां.
हा. त्यांनी पण सांगितलं की ताई तुझ्या पायात लक्ष्मी आहे, तू गुरुवार पकडत जा. आणि माझा जन्म पण गुरुवारचाच आहे ना.
अरे अरे वा, म्हणजे तुमचं गुरुबळ भरपूर आहे ताई.
हा. हा, माझा गुरुवारचा पहाटेचा जन्म.
अरे वा, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर जन्मलाय तुम्ही.
हा.
हां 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 खूप छान.
आणि मग अं, ते पण आहे आणि ते झालं आणि मग मला अं, मला अनुभव असा आला की मला स्वामी स्वप्नात आले आणि एकदा सांगितलं अंजीर खाऊ नको, म्हणजे अंजीर खाऊ नको म्हणून सांगितलं होतं, पण तिसऱ्या दिवशी मला अंजीर भेटलं खायला आणि मी खाल्लं.
हां. अरे
खाऊ नको सांगितलं पण मी खाल्लं ते.
हां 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 म्हणजे तुम्हाला भेटणार होतं म्हणूनच अगोदर सांगितलं.
पण
हां हां
हा, आणि खाऊ नको म्हणून सांगितलं, मी खाल्लं ते, तर माझ्या तोंडात पिंपल्स आले.
हां. अरे बापरे.
हा, दोन तीन पिंपल्स आले, त्याचे डाग थोडेसे नॉर्मल डाग पण राहिले त्याचे.
हां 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 हां
म्हणजे ते खाऊ नको म्हणजे खा, माझ्या इथं मागं पण खाल्लं होतं मी, पण मला कधीच असा त्रास झाला नाही. पण स्वप्नात येऊन स्वामींनी सांगितलं खाऊ नको, मी त्या दिवशी खाल्लं तरी पण ते म्हणजे पुसट पुसट तर मला काय त्याला समजलंच नाही. तिसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी घटना घडली ना ही ताई.
हां आणि त्याच्या अगोदर तुम्ही सेवा वगैरे काय करत होता स्वामींची?
काही नाही, फक्त गुरुवार पकडल्यापासून फक्त आपलं आमच्या इथं स्वामी महाराजांचं मठ आहे ना, त्या मठात दर्शनाला जायचे तेवढे दर सोमवार गुरुवारी.
गुरुवार. हा तेवढ्या दर्शनावर स्वामी तुमच्यावर प्रसन्न झाले. किती छान ताई.
हा, ते झालं आणि आम्ही बाळूमामांचं पण करतो ना, म्हणजे ते पण सेवा करतो आम्ही दरवेळेस.
हं. हां, हां, हां.
दर मी दर श्रावणात बाळूमामांची पोथी वाचते, जेवण भरते मुलांना.
अरे वाह! हां, हां.
हा मग ते झालं.
हं.
माझं आता ह्या वेळेस तर अशी झाली पूजा की मला अक्षरशः स्वामींनी दिलं का त्यांनी ते दोन्ही एकच आहेत.
हो, हो. म्हणजे आपल्या स्वामीच गुरु आहेत ना हो प्रत्ये ह्यांचे पण बाळूमामांचे.
हा आणि ते झालं तर मला माझ्या दिव्यात पिंड झाली तयार आणि ह्याचं जास्वंदीचं फुल तयार झालं ताई.
हं. अरे अरे वाह! हं.
हा मी फोटो काढले.
मग तुम्ही
असं अचानक माझं लक्ष गेलं बरोबर.
हं.
माझी ते पूजा झाली पाच दिवसात. आम्ही दोघांनी पण वाचलं, ह्यांना पण म्हणजे माझ्या मिस्टरांना पण वाचायला लावलं आणि ते पुस्तक उरकत नाही वाचायचं म्हणून आम्ही दोघांनी वाचलं ते पुस्तक.
हां, हां, हां.
आम्ही पाच दिवसात पूर्ण केलं ते.
हां.
आणि ते शनिवारी पूर्ण उद्यापन केलं, जेवण घातलं.
हां.
आणि रविवारी मला श्रावणातच पिंडाचं आणि नंतर ना लगेच जास्वंदीचं फुल दर्शन दिलं.
अरे वाह! म्हणजे आत्ता आत्ताच्या शनिवारी म्हटला का तुम्ही?
हा आत्ताच्या शनिवारी नाही, तेवीस तारखेच्या शनिवारी श्रावण
हां, हां, हां. मला वाटलं आत्ता गणपतीमध्ये का काय?
नाही, श्रावणात दिलं पिंड आणि हे जास्वंदीचं फुल दर्शन दिलं.
हां, हां. अरे वाह! श्रावण महिन्यात म्हणजे महादेव पण प्रसन्न झाले शंकर.
हा आणि बाळूमामांचा अवतार पण महादेवांचाच आहे ना.
हो, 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 हो. <chuckles> अरे वाह!
हा
किती छान. म्हणजे तुम्ही त्या अंजीर खाल्ल्यानंतर मग तुम्ही औषध वगैरे काय घेतलं का मनाने?
काय नाही घेतलं, काही नाही घेतलं मी. मी असंच म्हणजे ते झालं बरं, पण मला लगेच मला असं वाटलं ना की मला नंतर न कळलं ते की आपल्याला स्वामींनी सांगितलं होतं खाऊ नका त्रास होईल म्हणून.
हां, हां. अरे वाह! बघा किती काळजी स्वामींना. <chuckles> त्यांना माहीत होतं तुम्ही अंजीर खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास होणार आहे म्हणून अगोदरच सांगितलं.
हा हा आणि असे पण असं सारखे स्वप्नात येतात, दर्शन देतात. आणि एकदा एकदा पण बोलले भिवू नको पाठीशी आहे.
अरे वाह!
हा म्हणजे चांगला सगळा अनुभव सगळा चांगला. इथं राहायला आल्यापासून पुण्यात आम्ही तीन वर्ष झालं राहायला आलोय ना, तेव्हापासून मी मठात जायला लागले, तर आधी नव्हते जात.
हां, हां. हां, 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 हां.
हा आणि मी पहिलं जप आणि बाळूमामांचा पण हा पण अनुभव मला भेटला होता की असं पहिलं मग लोक एकदा बोलले ना ते फ्रॉड आहे वगैरे आलते एकदा न्यूज.
हां. हां, हां, हां.
तर बाळूमामांनी मग आम्ही त्यावेळेस गोंध स्वामी समर्थांचं नव्हतं करत, गोंदवले महाराजांचं जप करत होते मी. आमच्या गावी गोंदवले महाराज जप करतात.
हां, हां. श्रीराम जय राम, जय जय राम.
हा श्रीराम जयराम. मग ते झालं तर मला पूर्ण दर्शन दिलं आणि मी एकटीच दर्शनाला चालले. माझ्यासोबत मी येणाऱ्या मुली पण जा मधनच गेल्या दुसरीकडं, मी एकटीच गेली, मला जायचंच आहे म्हणून दर्शनाला. दहिवडी पशी गेले, तिथे मी एकटी होते म्हणून मला अक्षरशः एक म्हातारा बाबा सोबत आला, पण मंदिरापर्यंत मला सोडलं.
हं. अरे बापरे! म्हणजे ते गोंदवलेकर महाराजच तुम्हाला दर्शन हो ना, हो ना.
स्वप्नात स्वप्नात ताई पण हे सगळं.
पण ते स्वप्नात हो किंवा साक्षात हो, पण ती अनुभव वाटतोच ना, की आपण दर्शनाला गेलो.
हां हां हां.
ते साक्षात घडल्यागतच अनुभव असतो ना ओ ताई.
आणि ताई तिथं दर्शन घेतलं ना आम्हाला, आम्ही दरवेळेस काय करायचो, तिथं दर्शन घेतलं मी तिथली जी विभूती आहे ना ते दर्शन मग अंगारा म्हणून घरी आणतो ना आम्ही.
हं. हां, हां, हां.
मग ते अंगारा म्हणून घरी आणला तर त्यात तिथून सगळं घेतलं आणि अंगाराची पुडी घेतली घरी येऊन उघडून बघते तर त्यात भंडारा बाळूमामांचा होता.
हं. अरे बापरे!
हा, असं सगळं स्वप्न पडलं.
<chuckles> हं, हं, हं. म्हणजे गोंदवलेकर महाराज प्रसन्न झाले, बाळूमामा पण प्रसन्न झाले.
हा.
नाही कधी-कधी बघा ना, एखादं स्वप्न पडलं ना, की असं वाटतं की आपण ते जीवन जगलोय.
आणि
म्हणजे असं साक्षात घडल्यागत एखादा एखादं स्वप्न असतं ना ओ ताई.
हा हा. हो तेच ना. नाही आहे सगळं व्यवस्थित झालं. पण आता काय होते, निगेटिव्हिटी मनात होती माझ्यासारखी का असं ते समजून आहे.
हं.
म्हणजे असं तारक मंत्र तीर्थ करते मी, सगळं करते, पण तीन तीन माळी जप करते, तारक मंत्र अकरा वेळा म्हणते, सं करते.
हां, हां. हं.
पण आता असं कधी कधी निगेटिव्हिटी मनात निर्माण सारखी होती, तर असं नको वाटते करायला, असं का म्हणून होतं तसं?
स्वतःचच मन नको म्हणतंय करायला.
हा, म्हणजे एखाद्या दिवशी मनानेच उठून करते मी आणि एखाद्या दिवशी नको होते,
हं, हं, हं.
असं होते.
नाही का कधी-कधी ना असं होतं आपलं आपण कधी कुठं जातो ना बाहेर वगैरे जातो, तर तिथली निगेटिव्हिटी आपल्या बरोबर येते.
म्हणजे
मग ती घरात असते. मग त्याच्यामुळे कधी-कधी असं होतं की आपण एखादी सेवा करायचं म्हणजे आपण पार परमात्माशी एकरूप होऊन जातो ना.
हा बरोबर आहे.
आणि ईश्वराशी एकरूप होणं म्हणजे ही बा बाकीच्या निगेटिव्हिटींना थारा नसतो. मग तेच आपल्याला करू देत नाहीत. बाबा तिथं जर तुम्ही गेला तर हे इथं थांबू शकणार नाही ना.
हा ते तर आहेच आहे.
त्याच्यामुळे मग ते थांबवायचं जेवढं होईल त्या पद्धतीने ते थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. कधी-कधी बघा ना, एखादा सेवेमध्ये पहिल्यांदा आला तर त्याला झोप लागणार, नको वाटणार. काय
मला असं नाही काही त्रास नाही, उलट मला जर मनापासून जर वाटलं ना जायचं दर्शनाला तर मी त्या दिवशी जाते, म्हणजे जातेच मठात पाया पडायला.
हं. अ, मठात ते वेगळं, पण आपण घरामध्ये सेवा करायला लागल्यानंतर कंटाळा येतो, झोप येते.
हम्म.
असं होतं एखादं म्हणजे पारायण वगैरे करायचं म्हटलं की मग. कारण जास्त वेळ बसून वाचावंसं वाचावं लागतं ना पारायणामध्ये.
हम्म. हा.
हां, मग त्यावेळेस झोप येते. मग त्यावेळेस मग ते असं नको करावं करू नये असं वाटतं ना. मग ते निगेटिव्हिटीच नाही करू देत आपल्या आसपास.
हम्म.
आपण घरातून बाहेर आल्यानंतर थोडीच अंघोळ वगैरे करून येतो. म्हणजे तसंच येतो ना.
हा. बरोबर.
आणि आपल्याला माहित आहे का कोणत्या जागेवरती कधी काय घडलेलं आहे.
हा ते तर आहेच ना.
हां, मग त्याच्यामुळे ते पण आपल्याला शुद्ध आपण किती जरी केलं तरी मनुष्य आहोत. त्याच्यामुळे जरा वेळ लागतो शुद्ध व्हायला अंतःकरण. आणि नामस्मरण वाढवायचं ताई. जिथे जाल तिथं आपलं नामस्मरण जर चालू ठेवलं ना, तर असं म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या आसपास येत नाहीत.
हम्म. हा ते तर आहेच आहे.
हं.
ते नामस्मरणाने निगेटिव्ह.
हां. येत पण नाही ना आपलं अंतःकरण, आत्मा, शरीर शुद्ध होत जातं ना.
हम्म बरोबर.
हं.
नाही, मला ते नंतर नको म्हणजे काय मी अनुभव पण ऐकते ना भरपूर.
हां हां हां.
सारखे अनुभव ऐकते, स्वयंपाक करताना नामस्मरण लावते, कधी काय नामस्मरण झालं की असं अनुभव असं वेगळी एकटी असले तर अनुभव ऐकते ना, तर मग असं बोलले ना की अनुभव सांगितले, अनुभव वाढतात किंवा चांगलं हे होतं म्हणून म्हणलं आपल्याला तर एक स्वामींनी मामांनी छान अनुभव दिले तर आपण काय सांगायचं, म्हणून म्हणलं चालतं लावून पाहावं.
हां. हो हो. हो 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 चालेल चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो, मी फोटो काढून ठेवले तर जास्वंदीच्या फुलाचं, पिंडीचं फोटो काढून ठेवलाय.
हां हां पाठवा ना मग, तुमचा व्हिडिओ बनवताना तिथं ठेवीन, प्रत्येकाला दर्शन होईल त्यात.
हो हो ठीक.
हां चालेल.
हा व्हॉट्सअप नंबरच आहे का?
हां, हा पण आहे व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग पण नंबर हाच आहे. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
हां हां.
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
स्वामी.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी असतात. कारण स्वामींचा एकच शब्द आहे, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर देखील राहत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.